नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. फडणवीस सरकारचा सर्वात मोठा निर्णय, एक गुंठा जमीन ही विक्री अथवा खरेदी करता येणार. राज्यात तुकडेबंदी कायदा शिथिल केल्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. तुकडेबंदी कायदा शिथिल झाल्यास आता एक गुंठा जमीन ही विकता आणि खरेदी करता येणार आहे. याआधी फक्त 10 गुंठे किंवा जास्त जमीनच खरेदी विक्री करता येत होती. त्यापेक्षा कमी जमिनीची खरेदी विक्री होत नव्हती. त्यामुळे अनेकांना अडचणींचा सामना करावा लागत होता. पण आता पावसाळी अधिवेशनात चंद्रशेखर बावनकुळे यांनी तुकडाबंदी कायदा रद्द करण्याचा निर्णय जाहीर केलाय.
तर अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी एक लवकरच नोटिफिकेशन काढतो आहे. 1 जानेवारी 2025 पर्यंत सभागृहाच्या सर्व सदस्यांना माझी या ठिकाणी अत्यंत महत्वाची लक्षवेधी आहे आणि सर्वच मतदारसंघाकरता महत्वाची आहे. तर 1 जानेवारी 2025 पर्यंत जे काही तुकडे झाले आहेत, एक गुंठ्यापर्यंत 1000 फूटचा प्लॉट लोकांनी घेतलेला आहे, पण आता तो रेग्युलाइज होऊ शकत नाही, रजिस्ट्री होत नाही, कारण तुकडेबंदी कायदा आहे. त्यामुळे आता नागरी भागामध्ये, नागरिक क्षेत्रामध्ये 1 जानेवारी 2025 पर्यंत आपण या ठिकाणी या तुकडेबंदी कायदा शिथिल करून त्या ठिकाणी जेवढे काही आता ते झाले आहेत, पण हे करताना मात्र त्यांना त्या ठिकाणी जे लेआउटमध्ये रस्ते आहेत, त्या ठिकाणी काही जे त्या ठिकाणी UDCPR त्यांचे जे आहेत त्यांचाही विचार करून आपल्याला हे या ठिकाणी SOP तयार करावी लागेल. तुकडेबंदी कायदा तर आपण काढून टाकू अमोल खताळजी, पण याला एक SOP तयार करावी लागेल. जी SOP या ठिकाणी मी 15 दिवसामध्ये SOP तयार करतो आहे आणि त्याचे अधिकार क्षेत्र जे आहे मी या ठिकाणी आपले ACS महसूल, ACS UD 1 आणि जमाबंदी आयुक्त आणि IGR या चौघाची कमिटी करून केवळ तुकडेबंदी कायदा निरस्त केल्याने होणार नाही, पण या कमिटीने नेमका हा तुकडा जो झाला आहे त्या तुकड्याची रजिस्ट्री कशी होणार, त्या तुकड्याला कायदेशीर कसं करून घेणार, त्यांचे प्राधिकरण RL कसं देणार, सर्व करायला लागेल. नाही तर काय होईल, दलाल घुसतील आणि पुन्हा लोकांना लुटतील. त्यामुळं एक चांगली SOP तयार करू आणि पुढच्या 15 दिवसामध्ये आता तर मी तुकडेबंदी कायदा माननीय मुख्यमंत्र्यांच्या अनुमतीने नोटिफिकेशन काढून कमी करून देईल.